या क्रिस्पी मसालेदार आणि मस्त चटपटीत चण्यांसोबत एक वेगळीच खास अशी आठवण दडलेली आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करते. नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आमच्या शाळेच्या बाहेर हे मस्त चटपटीत मसालेदार क्रिस्पी असे हलके फुलके चणे भेटायचे. आम्ही हे चणे रोज घेऊन खायचो आणि तेव्हा आहे ना मुठभर चणे एका रुपयात मिळायचे. आणि आता बघा हेच मुठभर चणे आहेत ना, यामध्ये थोडेसे मसाले आणि बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडेसे डाळिंबाचे दाणे, शेव वगैरे हे सगळं घालतात आणि याच चण्यांची एक प्लेट तीस ते पस्तीस रुपयांना मिळते आणि यालाच म्हणतात चना चाट. आता आहे ना आपल्या घरातल्याच हरभऱ्यांपासून हा मस्त चना चाट कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. पंधरा ते वीस दिवस हवाबंद बरणीमध्ये टिकतील असे हे क्रिस्पी हलके फुलके चणे, याची कृती बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान स्वादिष्ट रेसिपीज पाहण्यासाठी एस बी किचन मराठीला सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर इथे क्रिस्पी आणि मसालेदार असे हे चणे बनवण्यासाठी ना मी इथे हे चणे भिजत घातलेले आहेत, म्हणजेच हे हरभरे इथे भिजत घातलेले आहेत, गावरान हरभरे आहेत. तर एक वाटी म्हणजेच अर्धा कप ब चणे मी इथे भिजत घातले होते. तर हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर फक्त दोन शिट्ट्या करायच्या कुकरला. तर थोडंसं किंचित मीठ घातलेलं आहे, म्हणजेच एक चिमूटभर दोन चिमूट मीठ घातलेलं आहे, म्हणजे ह्या चण्यांना आतूनसुद्धा खूप छान टेस्ट येते. तर हा बघा हे चणे आहेत ना असे शिजले पाहिजे, खूप जास्त शिजले नाही पाहिजे, या चण्यांचं सालंसुद्धा निघलं नाही पाहिजे आणि हे चणे आहेत ना खूप असे मॅश झाले नाही पाहिजे. असे हे चणे आपल्याला शिजवून घ्यायचे आणि हे असे पाणी निथळत गाळून ठेवलेले आहेत गाळणीवरती. आणि आता हे चणे आपल्याला एका टॉवेलवरती किंवा एका सुती कापडावरती असे पसरवून ठेवायचे. याच्यातलं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे. तर एक पंधरा ते वीस मिनिटासाठी फॅनच्या हवेखाली ठेवून द्यायचे. तर तुम्ही बघू शकताय इथे पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत आणि आता मी हे चणे याच बाऊलमध्ये पुन्हा काढलेले आहेत. तर आता याच्यातलं पाणी वगैरे सगळं निघून गेलेलं आहे, अजिबात याच्यात मॉइश्चर नाही आहे. तर आता हे चणे आपल्याला मॅरिनेट करायचे आहेत, म्हणजेच थोडेसे आता मसाले घालूया. तर आधी आपल्याला इथे काळं मीठ घालायचं आहे. तर एक पाव चमचा एवढं काळं मीठ घातले, पाव चमचा एवढी मिरची पावडर घातली, पाव चमच्याच्या अर्धा चमचा घालू शकता तुम्ही. तर हळद पावडर घालायची आहे पाव चमचा. आणि यामध्ये आपण आता हे धने पावडर घालत आहोत, जिरे पावडर घालायची आहे. तर पाव पाव चमचा आपल्याला सगळं घ्यायचं आहे. तर जिरे पावडर थोडीशी अजून घेतली आणि हा चाट मसाला पाव चमचा. तर आता हे मसाले घालून आपण तुम्ही असं टॉस करून घेऊ शकता. तर मी यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचे, दोन चमचे आपल्याला इथे बेसन पीठ घालायचे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर असं हे टॉस करून आपण मिक्स करून घेणार आहोत. तर व्यवस्थित हे या चण्यांना याचं कोटिंग लागलं पाहिजे. आणि आता बघा यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळायचं आहे.
या लिंबाचा आपण इथे रस वापरलेला आहे आणि या लिंबाच्या रसाने हे जे आपण मसाले आणि हे तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घातलेलं आहे तर हे कोटिंग चांगलं या चण्यांना लागलं जाऊ शकतं. आणि जरी कोटिंगसाठी ओलावा थोडासा कमी पडला तर एक थोडासा पाण्याचा शिंतोडा तुम्ही मारू शकता, म्हणजेच एक दोन चमचे फक्त पाण्याचा शिंतोडा मारू शकता. तर थोडासा पाण्याचा शिंतोडा मार मारते इथं मी, अगदी थोडासा किंचित एक चमचाभर पाणी इथे मारलेलं आहे चण्यांवरती. आणि हे चणे आपल्याला पुन्हा एकदा टॉस करून हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचेत आणि हे कोटिंग चांगलं चण्यांना लावायचं आहे, म्हणजेच हरभऱ्यांना चांगलं कोटिंग लागलं पाहिजे, मसाले लागले पाहिजे. आणि आता हे झाकण ठेवून आपल्याला फक्त एक पाच ते दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचे. पाच ते दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकताय हे थोडंसं असं मॉइस्ट झालेले आहे चणे. तर याला पुन्हा एकदा असं मोकळं करून घेऊया आणि गरम गरम तेलामध्ये आपण हे चणे असे प्लेटमध्ये बाजूला काढून असे पसरवून टाकायचेत आपल्याला. तेल आपल्याला मध्यम आचेवरती गरम करून घ्यायचे आणि मग हे चणे आपल्याला या असे तेलामध्ये सोडायचे. आणि तेलामध्ये चणे सोडल्याच्या नंतर ना झाऱ्या किंवा चमचा यामध्ये चालवायचा नाही आहे थोडं, म्हणजे सुरुवातीला. तर सुरुवातीला थोडंसं कढईने सुद्धा तुम्ही हलवून या चण्यांना मोकळं करू शकता. तर आता साधारणतः तीन मिनिटांनी, तीन ते चार मिनिटांनी मी इथे चणे चेक करते. तर थोडंसं मॉइश्चर या चण्यांमध्ये मला लागतंय, तर तुम्ही बघू शकताय थोडंसं ओलावा लागतोय. तर एकदम हलके फुलके होऊस्तोपर्यंत आपल्याला हे चणे फ्राय करून घ्यायचे आहेत. प्लेटमध्ये काढून आपण चेक करतो तर तेव्हा हे चणे असे खणकून वाजले पाहिजे आणि जसं आपण भाजके चणे फोडतो का तसे एकदम पिठाळ आणि हलके फुलके असे हे चणे निघले पाहिजे. तर मी इथे चेक करून घेतले आणि हे चणे चांगले हलके फुलके झालेत, आतूनसुद्धा चांगले असे ड्राय झालेत. आता आपण हे चणे काढून घेऊया. व्यवस्थित तेल निथळून आपल्याला हे चणे काढून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा आपण हे चणे काढून घेतो ना त्याच्या आधी फक्त एक अर्धा मिनिट म्हणजे तीस सेकंदासाठी गॅसचं फ्लेम थोडीशी वाढवायची, म्हणजे या चण्यांमध्ये जे तेल असतं तर तेल निघून जातं. आणि हे चणे आपल्याला असे या टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे चणा मी फोडून दाखवते, आतूनसुद्धा खूप मस्त असा भाजला गेलेला आहे, म्हणजे फ्राय झालेला आहे. हे सगळे चणे आपण असेच या पद्धतीने फ्राय करून घेऊया. तर खूपच मस्त चटपटीत हे चणे बनतात. आणि हे चणे आहेत ना म्हणजे असेच तुम्ही जर हवाबंद बरणीमध्ये जर भरून ठेवले ना तर हे पंधरा ते वीस दिवस टिकतात. अजिबात याला तेलकट वास येत नाही किंवा कुबट वास येत नाही किंवा हे चणे खराबसुद्धा होत नाहीत. आणि जेव्हा तुम्हाला आठवण होईल ना की चना चाट बनवायची तेव्हा हे चणे काढून तुम्ही चना चाट बनवू शकता. तर तुम्ही बघू शकताय इथे मी अर्धे चण्यांचा चना चाट बनवणार आहे. तर ही प्लेटमध्ये अर्धे चणे काढून घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे म्हणजेच कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरीचं प्रमाण घेऊ शकता. तर मी ते थोडं थोडं हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घातलेले आहे.
तर आता या चण्यांमध्ये अजून थोडेसे आपण मसाले घालणार आहोत. तर आता हे डाळिंबाचे दाणे मी इथे घातलेले आहेत. तुमच्याकडे शेव असेल तर तुम्ही शेवसुद्धा घालू शकता. तर माझ्याकडे शेव अवेलेबल नव्हती म्हणून मी शेव घातलेली नाही आहे. शेवसुद्धा घालायची म्हणजे खूप मस्त हे चना चाट बनतं. तर बघा यामध्ये थोडंसं जिरे पावडर घातली, भाजलेली जिरे पावडर आणि चाट मसाला थोडासा घालायचा आणि हे काळं मीठ थोडंसं घालायचं आणि थोडंसं जरा म्हणजे किंचित थोडंसं मीठ घालायचं, आपलं साधं मीठ असतं ते. तर यासाठी चाट मसालासुद्धा वापरला आहे, पण चाट मसाला टाकतानाचा व्हिडिओ स्किप झाला आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपलं चना चाट आपलं बनवून तयार झाले. मस्त चटपटीत आणि खूपच मस्त हे चणे क्रिस्पी असे लागतात. हे लगेचच्या लगेच बनवलं की लगेचच्या लगेच आपल्याला खायचे आणि यावरती तुम्ही वरतून लिंबू पिळून हे खाऊ शकता. इथे लिंबूसुद्धा सर्व करणार आहे, तुम्ही बघू शकता इथे लिंबू सर्व केले, वरतून थोडीशी कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे गार्निशिंगसाठी. आणि हे मस्त चना चाट आपलं बनवून तयार झाले. खूपच मस्त क्रिस्पी आणि मसालेदार हे चणे बनतात, खूप छान बनतात. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना हे कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.